नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला पानग्यांची recipe सांगणार आहे. तर हे pange गौरीवरचे pange नसून वाफेवरचे pange आहे. बघू शकता किती छान दिसत आहे बघायला. आज मी तुम्हाला ही अगदी टेस्टी आणि पटकन बनणारी recipe दाखवणार आहे. तर चला, यासाठी मी सर्वात आधी इथे जाडसर अशी दळून आणली आहे कणिक चक्कीवरून, पानग्यांची कणिक म्हणून. तेल घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि ओवा घेतलेला आहे. इथे हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असल्यास टाका, नाही टाकला तरी चालेल. तर सर्वात आधी मी याची कणिक मळून घेते. तर इथे मी पानग्यांची कणिक घेतलेली आहे, यामध्ये मी मीठ टाकून घेत आहे, बघू शकता, आणि असा ओवा टाकून घेतलेला आहे हाताने क्रश करून थोडा, आणि यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता इथे लक्षात ठेवायचं, आपल्याला खूप तेलाचा वापर नाही करायचा आहे. अगदी मी दोन चम्मच तेल घालून घेतलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जास्त तेल टाकल्याने जेव्हा आपण हे pange तळू तेव्हा त्यामध्ये तेल जास्त सोकून घेईल ते, त्यामुळे आपल्याला आता तेलाचा वापर खूप नाही करायचा आहे. अगदी दोन चम्मच तेल टाकलं तरी चालेल. व्यवस्थित आपलं पीठ इथे मिक्स झालेलं आहे, तेल आणि मीठ पिठाला. तर आपण थोडं थोडं पाणी टाकून याचा असा घट्ट गोळा मळून घेऊ. खूप असा सैलसर गोळा आपल्याला इथे मळून नाही घ्यायचा आहे, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला थोडा घट्टच गोळा इथे मळून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे मी इथे हा गोळा मळून घेतलेला आहे छानपैकी. आता आपण याला पंधरा मिनिटं रेस्ट करायला ठेवू. पंधरा मिनिटांनंतर बघू शकता आपला गोळा अगदी तयार आहे. आता मी पुन्हा याला एकदा मळून घेते आणि याचे सारखे असे तीन गोळे तयार करून घेते. बघू शकता या आकाराचे गोळे मी इथे तयार करून घेतलेले आहे. अशी जास्त आपल्याला काही मेहनत नाही करायची आहे. बघू शकता असा गोल गोल करून आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. असा थोडा चपटा आपल्याला इथे हा गोळा तयार करून घ्यायचा, अगदी गोल नाही, थोडा चपट्या आकाराचा. इथे सर्व गोळे मी याच प्रकारे इथे गोल करून घेतलेले आहे. आता आपल्याला याला स्टीम करायचं आहे. तर इथे मी एका कढईमध्ये पाणी घालून घेत आहे आणि त्यामध्ये अशी ही आपल्याला एक स्टँड ठेवून घ्यायचं आहे. पुन्हा थोडं पाणी घेतलेलं आहे मी यामध्ये. पाणी उकळलं की आपल्याला यावर ही चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीला आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले ते गोळे या चाळणीला चिपकणार नाही. आणि आता आपल्याला हे गोळे इथे ठेवून घ्यायचे आहे. हे गोळे आपल्याला या, यावरती वाफवून घ्यायचे आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून छान हे गोळे आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं वाफवून घ्यायचे आहे. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर बघू शकता मस्तपैकी आता आपल्या इथे pange बनवून, वाफेवरचे pange बनवून तयार आहे. आता सर्वीकडे सर्वांना गौऱ्या उपलब्ध नसते, त्यामुळे आपण हे झटपटीत pange तयार करू शकतो. आता बघू शकता मी तुम्हाला दाखवलेला आहे आपला पानगा इथे शिजून तयार आहे की नाही. अगदी शिजलेला आहे, आपला चाकू क्लीन निघलेला आहे, म्हणजे आपला पानगा शिजलेला आहे. pange थंड झाले की या प्रकारे मी याला कट करून घेते आहे. या प्रकारे बघू शकता किती छान बिस्किट सारखे दिसत आहे. या आकाराचे आपण कट करून घेऊ यांना. हे आपल्याला तळण्यासाठी इथे मी कट करून घेतलेले आहे. थंडे झाल्यावर बघू शकता सर्व मी इथे कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं आपलं की आपण यामध्ये हे pange तळून घेऊ. मस्त पे खूप छान वाटते खायला. तुम्ही ही recipe नक्की एकदा करून बघा. सांगायसाठीच नाही सांगत आहे मी, पण खरंच खूप टेस्टी होते ही recipe, एकदा नक्की ट्राय करा. असे चा पलटून पलटून आपल्याला छानपैकी हे खरपूस रंगावर आपल्याला हे pange तळून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने असे चालून चालून आपल्याला हे pange तळून घ्यायचे आहे. बघू शकता सर्व pange आपल्याला याच प्रकारे इथे तळून घ्यायचे आहे. या रंगावर आले की मी यांना काढून घेते. आणि pange म्हटलं की त्यासोबत खाण्यासाठी एक आपल्याला छानशी अशी झणझणीत भाजी पाहिजेच असते. तर व्हेज असाल तर मी तुम्हाला वांग्याच्या भाजीची recipe दाखवते आणि नॉनव्हेज खायचं असेल तर माझ्या चॅनलवर चिकन मटनच्या खुराच्या recipe अवेलेबल आहे. तर इथे मी आज मसाल्याचे वांगे करणार आहे. तर मी इथे वांगे चिरून घेतलेले आहे. सुक्या मसाल्यांमध्ये तिखट, काश्मीरी लाल मिर्च घेतलेली आहे, साधं तिखट, धने पावडर, हळद, गरम मसाला, मीठ आणि जिरा पावडर, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, टोमॅटो चिरलेला, तेजपत्ता घेतलेला आहे मी इथे खड्या मसाल्यांमध्ये, कांदा बारीक चिरलेला, मिरे, विलायची, लवंग, मोठी विलायची, कलमी, शेंगदाणे, दालिया आणि खोबरं घेतलेलं आहे आणि ते तेजपत्ता. आता सर्वात आधी आपल्याला इथे हे मसाले भाजून घ्यायचे आहे. तर सर्वात आधी मी इथे सर्व खडे मसाले भाजून घेत आहे. कढईमध्ये थोडं तेल घातलं की यामध्ये मी शेंगदाणे भाजून घेते आहे आधी. अगदी खरपूस होईपर्यंत मी इथे हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. आपले शेंगदाणे छान या रंगावर आले की आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी इथे डायरेक्ट मिक्सरच्या पॉटमध्येच काढून घेत आहे. थंडे झाले की बारीक करेल. शेंगदाणे भाजून झाल्यावर मी यामध्ये दालिया घालून घेत आहे. दालिया सुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. तो सुद्धा आपण भाजून झाला की काढून घेऊ.
आता मी यामध्ये खोबरं घातलेलं आहे. खोबरं सुद्धा आपल्याला इथे खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरं सुद्धा आता आपण काढून घेऊ. आता मी यामध्ये सर्व खडे मसाले टाकून घेणार आहे. बघू शकता मिरे, लवंग, विलायची, कलमी आणि मोठी विलायची सर्व अगदी पाच ते सात सेकंद भाजले की मी याला सुद्धा काढून घेणार आहे. तेजपत्ता मी फोडणीला घालणार आहे, त्यामुळे मी इथे कांदा भाजून घेत आहे. अगदी थोडं तेल घातलेलं आहे. कांदा सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे मसाल्यासाठी. कांदा सुद्धा आता आपल्या इथे भाजून झालेला आहे. आपण थंड करून घेऊ आणि मग मिक्सरला बारीक करून घेऊ. आधी मी सर्व खडे मसाले बारीक करून घेत आहे. ते बारीक झाले की त्यामध्ये कांदा घालून घेत आहे आणि छान याची फाईन पेस्ट तयार करून घेते. यामध्येच मी टोमॅटो सुद्धा घातलेला आहे. छानपैकी याची फाईन पेस्ट तयार करून घेते. बघू शकता सर्व मसाल्यांची मी इथे छान अशी बारीक पेस्ट तयार केलेली आहे. आता मी एका भांड्यामध्ये तेल घालून घेत आहे. मसाल्याची भाजी असल्यामुळे थोडं तेल जास्तच लागेल आपल्याला. तेल गरम झालं की यामध्ये तेजपत्ता घालून घेते आहे आणि आलं लसूण पेस्ट घालून घेत आहे. आणि आलं लसूण पेस्ट आपल्याला छानपैकी तेल सुटतपर्यंत परतून घ्यायची आहे. चालून चालून आपल्याला ही पेस्ट छान तेल सुटतपर्यंत परतून घ्यायची आहे. बघू शकता आपली आलं लसूण पेस्ट आता परतल्या गेली. त्यामध्ये मी सर्व सुके मसाले घालून घेते आणि सुके मसाले सुद्धा एक ते दीड मिनिटं छान परतून घेते तेल सुटेपर्यंत. सुके मसाले परतले की आपण मिक्सरला जे वाटण तयार केलेलं आहे ते यामध्ये घालून घेऊ आणि ते सुद्धा छान असं मसाले आपण मिक्स करून घेऊ. छान तेल सुटतपर्यंत आता आपल्याला पाच ते सहा मिनिटं हा मसाला चालवत राहायचा आहे. बघू शकता छानपैकी चालवून चालवून आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. बऱ्याचपैकी आपल्या मसाल्याला इथे तेल सुटलेलं आहे. बघू शकता पुन्हा मी याला एकदा चालवून घेते. छानपैकी आता आपला मसाला इथे रेडी होत आलेला आहे. छान कडेला असं तेल सुटलं की मी यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले वांगे सोडून घेत आहे. छान असे दोन भागामध्ये मी या वांग्यांना कट करून घेतलेला आहे आणि दोन ते तीन पाण्याने छान मीठ टाकून याला धुवून घेतलेला आहे. मस्तपैकी आता आपल्याला याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
जेणेकरून सर्व मसाला आपल्या वांग्याला लागला गेलेला पाहिजे आणि वांगे त्या मसाल्यामध्ये मुरल्या गेलेले पाहिजे. आणि एक प्लेट ठेवून मी याला पाच ते सात मिनिटे एक वाफ काढून घेते आहे. बघू शकता पाच ते सात मिनिटांनंतर छानपैकी आपल्या मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे आणि आपले वांगे किती छान मुरले गेलेले आहे मसाल्यामध्ये. पुन्हा मी चार ते पाच मिनिटं तसंच करून घेईल आहे, म्हणजे आपले वांगे छान त्याच्याचमध्ये सिक्स्टी पर्सेंट असे शिजल्या गेले की छान मसाले मसाले आपल्या वांग्यामध्ये लागले की टेस्ट पण छान येते थोड्या. आणि यामध्ये मग आपल्याला उकळीचं पाणीच घालून घ्यायचं आहे वांग्यामध्ये. आता आपले सिक्स्टी पर्सेंट वांगे शिजलेले आहे, म्हणजे बऱ्याचपैकी आपले वांगे मसाल्यामध्ये मुरले गेलेले आहे. त्याचनुसार आपल्याला पाणी सोडायचं आहे. मी इथे दोन ग्लास पाणी सोडलेलं आहे, म्हणजे माझे भाजी शिजायला आणि मला रस्सा रस्स्याला पण पुरेसं पाणी आहे. बघू शकता या घट्टच रस्सा आहे आपल्या भाजीचा. छानपैकी आता आपल्याला सात ते आठ मिनिटं ही भाजी मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. बघू शकता असा मी उकड झाकण ठेवलेलं आहे, जेणेकरून आपली भाजी पण वरती येणार नाही, तेल पण फुटणार नाही आणि छानपैकी आपली भाजी शिजल्या जाईल. बघू शकता किती सुंदर आपली भाजी बघायलाच दिसत आहे. मी तुम्हाला वांग पण शिजलं की नाही ते कट करून दाखवत आहे. परफेक्ट इथे आपला वांग शिजून तयार आहे. मस्तपैकी झणझणीत अशी मसालेदार सावजी पद्धतीने आपले मसाल्याचे वांगे बनवून तयार आहे. भाजी शिजली की यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता आपले वाफेवरचे pange आणि मसाल्याचे वांगे सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्ही एकदा नक्की बनवा ही recipe आणि नक्की खा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.